नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल. आणि मित्रांनो, आज आहे बावीस जून म्हणजेच शनिवारचा दिवस. आणि मित्रांनो, आजच्या दिवशी आपण ॲनालिसिस करणार आहोत दोन इम्पॉर्टंट अपकमिंग I P ओजबद्दल. तर मित्रांनो, पावसाचा सीझन चालू आहे आणि I P Ocha सुद्धा ह्या ठिकाणी पाऊस पडत आहे, हे मी तुम्हाला वारंवार म्हणत आलेलो आहे. कारण मित्रांनो, ह्या सीझनमध्ये I P Os ह्या ठिकाणी मार्केटमध्ये खूप जास्त लॉन्च होणार आहेत. मित्रांनो, I P Os इतके जास्त लॉन्च होत आहेत की मला अक्षरशः व्हिडिओ बनवताना सुद्धा खूप जास्त त्रास होतोय. सगळे I P Os मी ह्या ठिकाणी रिकवर करू शकत नाही आहे, कारण शेड्यूल जे आहे ते खूप जास्त माझं ह्या ठिकाणी टाईट आहे. जॉब आणि त्यानंतर हे व्हिडिओज बनवणं हे खूप जास्त टाईट शेड्यूल असतं माझ्यासाठी. पण तरीसुद्धा मी प्रयत्न करतो की जास्तीत जास्त डेली बेसिसवरती व्हिडिओज मी तुम्हासाठी ह्या ठिकाणी काय करू शकेन, अपलोड करू शकेन. सो मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करतो की प्लीज आपल्या व्हिडिओजला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे जे चॅनल आहे ते आपण आपल्या मराठी बांधवांसाठी चालू केलेलं आहे, त्यांना आर्थिकदृष्ट्या साक्षर बनवण्याच्या उद्देशाने. सो तुम्हा सर्वांना विनंती करतो की एक एक सबस्क्रायबरची माझ्यासाठी खूप जास्त व्हॅल्यू आहे मित्रांनो, आणि सध्या मला तुमच्या सपोर्टची खूप जास्त ह्या ठिकाणी गरज आहे. तर चला मित्रांनो, आपण आता पाहूया की ते दोन कोणते इम्पॉर्टंट अपडेट आहेत किंवा दोन इम्पॉर्टंट I P Os आहेत जे काय होणार आहेत ह्या ठिकाणी, करंटली ह्या ठिकाणी काय होणार आहेत, लॉन्च होणार आहेत आणि त्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे का नको, काय काय ह्यामध्ये लिस्टिंग गेन्स आपल्याला मिळू शकतात आणि त्याचा ॲनालिसिस आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. सो मित्रांनो, जो सगळ्यात पहिला I P O आहे त्याचं नाव आहे Stanley lifestyle I P O. Okay, माझ्या मते ऑलरेडी ह्याच्याविषयी चर्चा झालेली आहे. कंपनी काय करते ते मी तुम्हाला ह्या ठिकाणी मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. फक्त मागील व्हिडिओमध्ये ग्रे मार्केट प्राईस जे होतं ते ह्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं नव्हतं. सो कंपनी मित्रांनो काय करते, ह्या ठिकाणी कंपनी सुपर प्रीमियम क्वालिटीचे जे काही लक्झरी आणि अल्ट्रा लक्झरी फर्निचर आहेत, ओके, त्याचं ह्या ठिकाणी प्रोडक्शन करण्याचं काम ही कंपनी ह्या ठिकाणी करते. आणि मित्रांनो, ह्या ठिकाणी मी तुम्हाला ह्याचं जे काही पी एन एल स्टेटमेंट आहे, जे काही ह्या ठिकाणी आपल्याला अवेलेबल होतं, अर्थातच I P ओमध्ये डेटा खूप जास्त ह्या ठिकाणी कमी अवेलेबल असतो, तो मी ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवलेला होता. सो मित्रांनो, ह्यामध्ये मी तुम्हाला हेही सांगितलं होतं की कंपनीकडे रिझर्व्स खूप चांगले आहेत, ओके, आणि त्याचबरोबर जर बॉरोइंग्स बघितलेत कंपनीवर, ते बॉरोइंग्स रिझर्व्सच्या कंपॅरिझनमध्ये फार कमी आहेत. म्हणजे कंपनी काय करू शकते, लायबिलिटीज ह्या ठिकाणी नील करू शकते आणि कंपनी एक प्रॉफिटेबल कंपनी आहे. प्रॉफिटचे जे काही रेशोज आहेत ते ह्या ठिकाणी वाढत चाललेले आहेत. ओके, अर्थातच कंपनी जी आहे ती खूप जास्त कॉम्पिटिशनला सुद्धा फेस करते, त्यामुळे आपण काय नाही करायचं, इन्व्हेस्टमेंट नाही करायचे, आपण फक्त आणि फक्त काय करायचं आहे, लिस्टिंग गेन घेऊन ह्या ठिकाणी बाहेर पडायचं आहे. सो मित्रांनो, ह्याचा जो काही लिस्टिंग गेन आहे तो आपल्याला मिळू शकतो, तो मिळू शकतो एक साधारणतः चव्वेचाळीस पॉईंट बहात्तर टक्क्यांचा. कारण ग्रे मार्केटमध्ये काय झालेलं आहे, ह्याचं जे काही प्राईज आहे, लिस्टिंग प्राईज आहे, ते पाचशे चौतीस रुपयेपर्यंत ह्या ठिकाणी काय होईल, लिस्ट होईल हा स्टॉक, असं ह्या ठिकाणी सांगण्यात येत आहे. म्हणजे जे काही बिडिंग प्राईज आहे त्याच्यापेक्षा एकशे पासष्ट रुपये वर ह्या ठिकाणी आपल्याला काय मिळू शकतो, प्रॉफिट ह्या ठिकाणी मिळू शकतो, असं ह्या ठिकाणी जाणकारांचं म्हणणं आहे. सो मित्रांनो, ह्या I P ओला तुम्ही बीड करू शकता. अर्थातच मार्केट कंडिशन्स खूप चांगले आहेत, सो तुम्ही ह्या ठिकाणी बीड करू शकता. अर्थातच हा जर I P O तुम्हाला मिळाला तर चांगले लिस्टिंग गेन्स मिळाले तर ह्या ठिकाणी तुम्ही बाहेर पडू शकता. मित्रांनो, I P O market कशी असते, लॉस झाला तरी इमिडिएटली आपण ह्या ठिकाणी बुक केला पाहिजे, कारण I P O market कशी आहे मित्रांनो की एक दगड घ्या, तो दगड भिरकवा, पडला तर घस पडेल, अन्यथा दगड जाईल. ओके, अर्थातच नुकसानही होतं पैशांचं, त्याच बाबतीत मला काही डाऊट नाही आहे. पण मित्रांनो जे काही नुकसान आहे ते इमिडिएटली भरूनसुद्धा निघतं, कारण I P Os जे असतात ते मेजॉरिटी चांगल्या मार्केटमध्ये चांगलेच ह्या ठिकाणी ओपन होतात. ओके, सो चला आता नेक्स्ट I P ओबद्दल ह्या ठिकाणी आपण माहिती घेऊया. जो नेक्स्ट I P O आहे मित्रांनो तो आहे ह्या ठिकाणी ज्याचं नाव आहे, जे एक लिकर कंपनी आहे, Allied Blenders and Distilleries Limited. Okay, असं ह्या कंपनीचं नाव आहे. आणि कंपनी काय करते, लिकर मॅन्युफॅक्चरिंग करते, म्हणजेच एक दारू किंवा मद्यार्क बनवणारी कंपनी आहे. आणि मित्रांनो कंपनीकडे खूप चांगले चांगले ब्रँड्स आहेत. जर तुम्ही बघितलं कंपनीकडे बरेचसेच फेमस ब्रँड्स आहेत. कंपनी काय करते, whisky, gin, brandy, rum, vodka, okay, आणि त्याचबरोबर पॅकेज ड्रिंकिंग वॉटर ह्या ठिकाणी बनवते. आणि एक ब्रँड आहे लिकरचा, खूप जास्त फेमस ब्रँड आहे, माझ्या मते त्याचं नाव आहे काहीतरी ऑफिसर्स चॉईस. ओके, अर्थातच मी नाही घेत, ओके, पण मला माहीत आहे खूप जास्त फेमस ब्रँड आहे. ओके, सो ब्रँड ही हा जो आहे तो ही कंपनी काय करते, ओन करते. ओके, सो लिकर कंपनी ज्या आहे मित्रांनो त्याच्यात आपण बॅलन्स शीट्स वगैरे ह्या ठिकाणी पाहूया. डेटा जास्त अवेलेबल नाही आहे, पण तरीसुद्धा मी ह्या ठिकाणी ॲनालाइज करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करतो. कंपनीकडे बघा मित्रांनो बॉरोइंग्स किती आहेत. बॉरोइंग्स मला कंपनीवर जास्त वाटले. ओके, सातशे अठ्ठ्याण्णव कोटीच्या बॉरोइंग्स आहेत दोन हजार किती माझ्या मते साधारणतः तेवीसच्या एंडपर्यंत. ओके, आणि जर मित्रांनो ह्या ठिकाणी आपण विचार केलात कंपनीचा प्रॉफिट प्रॉफिट मित्रांनो फार कमी आहे, चार करोडचा प्रॉफिट आहे. सातशे अठ्ठ्याण्णव करोडची ह्या ठिकाणी काय आहे मित्रांनो कर्ज, त्याच्या अगेन्स्ट चार कोटींचा प्रॉफिट. ओके, म्हणजे कंपनीचा प्रॉफिट खूप जास्त तटपुंजी आहे ह्या ठिकाणी. आणि रिझर्व्स बघा तीनशे साठ कोटींचे आहेत, म्हणजे करंट बॉरोइंग्स भागवण्या इतपत ही रिझर्व्स कंपनीकडे नाही आहेत. सो कंपनीची फायनान्शियल हेल्थ ह्या ठिकाणी मला काय वाटते, थोडीशी वीक वाटते. पण अशा पद्धतीच्या कंपनीमध्ये मित्रांनो लाँग टर्ममध्ये जर आपण इन्व्हेस्टेड राहिलो, ओके, सो त्याचा एक फायदा असा असतो की जे काही नशेचे रिलेटेड प्रोडक्ट्स असतात, ओके, ते जनरली काय करतात लाँग टर्ममध्ये चांगला परफॉर्म करतात. ह्याची काही गॅरंटी नसते, पण चांगला परफॉर्मन्स हे लाँग टर्ममध्ये करतात असं ह्या ठिकाणी हिस्ट्रीमध्ये दिसलेलं आहे. आणि जर मित्रांनो ह्या ठिकाणी ग्रे मार्केट प्राईस पाहिलं तर आपण, सो ग्रे मार्केट प्राईस जे काय आहे ते ह्या ठिकाणी काय असणार आहे, ह्या ठिकाणी माझ्या मते एक साधारणतः तीनशे पंचेचाळीस रुपयांपर्यंतचा हा I P O काय होईल, लिस्ट होईल. जर ह्या ठिकाणी बिडिंग प्राईस बघितलं मित्रांनो तुम्ही, हा जो I P O open होणार आहे ते पंचवीस तारखेला ओपन होईल आणि सत्तावीस तारखेला क्लोज होईल. आणि मित्रांनो जी लॉट साईज असणार आहे ती त्रेपन्न शेअरची असणार आहे आणि बिडिंग प्राईस दोनशे सदुसष्ट ते दोनशे एक्क्याऐंशी रुपये असेल. सो हा I P O काय होऊ शकतो, एक साधारणतः चौसष्ट रुपयेवर ओपन होऊ शकतो असं ह्या ठिकाणी जाणकारांचं म्हणणं आहे. म्हणजे तीनशे पंचेचाळीस रुपये लिस्टिंग ह्या ठिकाणी काय असेल, प्राईज असेल आणि बावीस टक्क्यांपर्यंतचे गेन्स आपणाला ह्या ठिकाणी मिळू शकतात. पण मित्रांनो फंडामेंटल्स पाहता हे बावीस टक्क्यांचे गेन्स जे आहेत ते मिळणं थोडंसं अवघड वाटते मला, त्यामुळे I P O थोडासा हा रिस्की होऊ शकतो. सो बेटर वे की ह्या I P ओपासून लांब राहा. कदाचित असंही होईल की शंभर पटीने म्हणजे सॉरी शंभर टक्क्यांनी वर हा I P O open होईल असंही होईल. पण मित्रांनो फंडामेंटल्स थोडेसे वीक आहेत. ओके, ग्रे मार्केट प्राईस पण म्हणावं तसं इतकं जास्त स्ट्रॉंग नाही, ॲटलिस्ट पन्नास टक्क्यांच्या वर असायला ह्या ठिकाणी हवं. पण शेवटी तुमचा चॉईस आहे, तुम्ही कदाचित जर तुम्हाला हवं असेल सो तुम्ही ह्या I P Ola apply करू शकता. पण माझ्या मतीने तर माझ्या मते तर हा I P O शक्यतो अवॉइड केलेलाच बरा. सो I hope की मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि जी काही इन्फॉर्मेशन मी दिली ती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.